देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात अनुसूचित जाती जमातीनुसार गुन्हा दाखल करावा आणि त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे सरचिटणीस दादासाहेब शेळके यांनी केली आहे. या आशयाचे निवेदन हदगाव तहसीलदार यांना देण्यात आलं आहे.
लोकसभेत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा तसेच त्यांच्यावर अनुसूचित जाती जमातीनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जाते. तसेच असे बेताल वक्तव्य करणाऱ्या नेत्याची तात्काळ भाजपा पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी देखील त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. तात्काळ कारवाई न झाल्यास हदगाव तालुक्यासह संबंध महाराष्ट्रभर आंदोलन करू असा इशारा यावेळी त्यांनी दिलाय. यावेळी दादासाहेब शेळके, जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल सावतकर, रुपेश भाऊ गिरबिडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल बहादुरे, संदीप दवणे, बबनराव भालेराव, चंद्रकांत कांबळे, पिंटू डोंगरगावकर, संतोष नरवाडे, आकाश कांबळे, विकास घुंगरराव, अनिल शेळके आणि भीम टायगर सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.
संविधान मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. पहिल्यांदा भीम टायगर सेनेच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा मी जाहीर निषेध करतो आणि मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे या ठिकाणी हे सांगू इच्छितो त्यांना की त्यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. नंबर दोन, राज्याचे मुख्यमंत्री यांना मी सांगू इच्छितो की त्यांनीसुद्धा त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक अर्थात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचं कारण असं की अमित शहा ज्या म्हणतात की कुछ लोग कुछ पक्ष संघटना आंबेडकर आंबेडकर कह रहे, इतना नाम अगर भगवान का लेते तो वो उनको स्वर्ग मिलता. याचा असा महत्व आहे की ही जी लाईन आहे, लाईनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालेला आहे. म्हणजे बाबासाहेबाचं नाव घेणे वाईट कृत्य आहे आणि देवाचं नाव घेणे चांगलं कृत्य आहे, त्यामुळे स्वर्ग मिळते. म्हणजे इनडायरेक्टली या वाक्यामध्ये बाबासाहेबाचा अपमान झाला, त्याचा सुद्धा मी भीम टायगर सेनेच्या वतीने निषेध करतो. मी ॲट्रॉसिटी यासाठी म्हणलं कारण ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री यांना आताच भीम टायगर सेनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अनुसूचित जातीचे आहेत, दलिताचे आहेत. एका दलित माणसाने, एका अनुसूचित जातीच्या माणसाने या देशाचं संविधान लिहिलं, त्या जातीय भावनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला कमी लेखण्यासाठी आंबेडकर आंबेडकर कह रहे हे बाबासाहेबाचा अपमान करणारं वाक्य आहे, जातीय भावनेने केलेलं वाक्य आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण संबंधिताला तात्काळ आदेश देऊन केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल असं मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो.